Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
विदर्भ, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणाऱ्या बहुप्रतीक्षित नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे रविवारी हिरवा झेंडा दाखवला. त्यानंतर भुसावळसह जळगाव स्थानकावर या गाडीचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. याप्रसंगी मंत्र्यांसह खासदार आणि आमदारांनी हजेरी लावून प्रवाशांचा उत्साह वाढवला. भुसावळ स्थानकावर केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे, राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह भोसले, मध्य रेल्वेचे विभागीय व्यवस्थापक पुनीत अग्रवाल उपस्थित होते. सर्वांनी नागपूरकडून पुण्याकडे जाणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला. याशिवाय जळगाव स्थानकावर राज्यसभेचे खासदार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, लोकसभेच्या खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश भोळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी हिरवा झेंडा दाखवला. जिल्ह्यात पहिल्यांदाच आगमन होत असलेल्या वंदे भारत एक्सप्रेसला पाहण्यासाठी प्रवाशांची गर्दी झाली होती. नागपूर आणि पुणे ही दोन्ही शहरे वेगाने वाढणारी मोठी शहरे असून दोन्ही ठिकाणी अनेक लघु आणि मध्यम उद्योग, शैक्षणिक व वैद्यकीय संस्था, ऐतिहासिक पर्यटन स्थळे आहेत. नागपूर आणि पुणे दरम्यान वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाल्यामुळे नोकरी, व्यवसाय, शिक्षण आणि पर्यटनासाठी या दोन्ही शहरांमध्ये प्रवास करू इच्छिणाऱ्या जळगावसह भुसावळच्या प्रवाशांना चांगला फायदा होईल. विशेष म्हणजे व्यापार आणि वाणिज्य संधी वाढतील, पर्यटनालाही चालना मिळेल, अशी आशा स्वागतासाठी उपस्थित सर्व लोकप्रतिनिधींनी व्यक्त केली. वंदे भारत एक्सप्रेसचे सर्व डबे वातानुकूल प्रणालीने सुसज्ज आहेत. प्रवाशांच्या संख्येनुसार तापमान स्वयंचलितपणे कमी अधिक होईल. लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी आरामदायी डिझाईन केलेली आसने प्रत्येक डब्यात आहेत. विशेष म्हणजे सर्व डब्यांमध्ये LED प्रकाश योजना आणि स्वयंचलित पद्धतीने सरकणारे दरवाजे बसवले आहेत. त्याचप्रमाणे पॅनोरॅमिक दृश्यांसाठी मोठ्या खिडक्या, बायो व्हॅक्यूम शौचालये, प्रत्येक डब्यामध्ये आपत्कालीन इंटरकॉम व CCTV प्रणाली, ड्युअल सस्पेन्शन सिस्टीम आणि आधुनिक अग्निसुरक्षा अशी बरीच वैशिष्ट्ये नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसची आहेत.
पुणे येथून सकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी सुटणारी वंदे भारत एक्स्प्रेस दुपारी 12 वाजून 35 मिनिटांनी जळगाव स्थानकावर पोहोचेल. तर नागपूरहून सुटलेली वंदे भारत एक्स्प्रेस जळगाव स्थानकावर दुपारी 3 वाजून 28 मिनिटात येईल आणि पुणे येथे रात्री 9 वाजून 50 मिनिटांनी पोहोचेल. दोन्ही बाजूंनी प्रत्येकी 6.25 तासांचा वेळ जळगाव ते पुणे प्रवासासाठी लागेल. त्यामुळे प्रवाशांच्या वेळेची बचत होऊ शकणार आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, जळगाव.
सर, क्या कहना चाहोगे, वंदे भारत का जो तो अभी अभी भुसावल में आगमन हुआ है, आप बैठे उसमें सफर कर रहे हो, कैसा लग रहा है?
बहुत खुशी हो रही है क्योंकि ये वंदे भारत ट्रेन जलगांव जिले में आई, इसके लिए बहुत सालों से, बहुत महीनों से हम सारे लोक प्रतिनिधि ने प्रयास किया. आज आदरणीय प्रधानमंत्री जी ने जब ये वंदे भारत सेवा नागपुर पुणे में, इसमें जलगांव और भुसावल ये दोनों को उन्होंने इंक्लूड किया और आज देश को लोकार्पण किया. माननीय मुख्यमंत्री महोदय ने इसको आज ग्रीन फ्लैग दिया और जलगांव जिले में आदरणीय रक्षा खडसे मैडम, गिरीश महाजन साहब, स्मिता ताई वाघ, सब लोगों ने इसका स्वागत किया और आज इसको यहाँ पे हरी झंडी दिखाई. बहुत आनंद हो रहा है और मुझे बहुत खुशी है कि जलगांव से और भुसावल से नागपुर और पुणे दोनों इस सिर्फ 6 घंटे के दूरी पे आ गया है. इसके वजह से जलगांव जिले का जो अर्थव्यवस्था है उसको बहुत चालना मिलेगी. यहाँ के जो विद्यार्थीगण यहाँ पे सीखते हैं उनके लिए काफ़ी अच्छा एक आरामदायक सेवा मिलेगी और बहुत आनंद हो रहा है कि इस तरह की सेवा हमारे यहाँ पे शुरू.
आप पहला सफर कर रहे हो भुसावल से जलगांव के लिए, कैसा लग रहा है?
बहुत अच्छा लग रहा है एंड मैं भारतीय रेल का बहुत बहुत शुक्रगुजार हूँ कि उन्होंने हमें आमंत्रित किया और इस सफ़र करने का मुझे मौका दिया.
ओके.
मैम, क्या कहना चाहोगे, आप वंदे भारत में सफर कर रही हो जलगांव से?
वंदे भारत में मैंने पहले भी किया हुआ है पूना टू मुंबई, लेकिन यहाँ अपने गांव में अगर चालू हो रही है गाड़ी तो बहुत अच्छी है और सुविधाएं तो सभी है ही इसमें. बहुत एक्साइटेड है हम लोग पहली ट्रेन में भुसावल से जलगांव जा रहे हैं.
बहुत अच्छा महसूस कर रहे हैं.
बहुत अच्छा महसूस कर रहे हैं.
इससे आप बहुत सारे यात्रियों को बहुत सारी सुविधा भी
बिल्कुल बिल्कुल, सबको बहुत सुविधा हो जाएंगी. पूना तक के जाने के लिए बहुत अच्छी गाड़ी मिल गई. जो लोग पहली शिफ्ट में काम कर लेते हैं वो दोपहर में निकल सकते हैं, तो बहुत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.